खडवली ग्रुप ग्रामपंचायत बेहरे सरपंचपदी गीता गजानन कडव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी माजी सरपंच प्रियंका राऊत, टी डी सी बँकचे उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख वसंत लोणे, अनिल बांगर, उपसरपंच नरेश कथोरे, ग्रामविकास अधिकारी बी बी पस्ते व सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी सर्वांनी गीता गजानन कडव यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शववाहिनीची सेवा देखील सुरू करण्यात आली. लोकशाही क्षेत्रासाठी मनोज ताटे, खडवली.
आज अ, गीता गजानन कडव यांची बेहरे ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्याबद्दल मी त्यांना मनापासून खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जे काही कामं खडवली ग्रामपंचायतीमध्ये राहिलेले आहे, कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, जी आमची पाण्याची योजना राहिलेली आहे, साडेनऊ कोटीची योजना जी एम जे पी मार्फत मंजूर झालेली आहे, त्या योजनेला चालना देऊन ती लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न नवीन सरपंच करतील अशा अशी मी आशा व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर आमच्या बरोबरचे सर्व अ, रा अ, शिवसेनेवाले असू दे किंवा भारतीय जनता पक्षाचे सर्व सदस्य यांनी सगळ्यांनी मनापासून सगळ्यांना सहकार्य केले, त्याबद्दल मी सर्व सभासदांचे अ, आभार व्यक्त करतो. कारण ज्या जसं जसं आमचं ठरलं होतं त्याप्रमाणे प्रत्येकाला संधी देण्यात आली. याच्या पुढे पण ज्यांना कोणाला शब्द दिला असेल तो शब्द पूर्ण क कर करण्यात येईल. त्यात स सगळ्यात मोलाचं सहकार्य म्हणजे आमचे मित्र व वसंतजी लोणे यांनी आम्हाला जो शब्द दिला होता तो पूर्णपणे पाळलेला आहे. आणि याच्या पुढे पण जे काही आमचे अ, याच्यामध्ये हे ठरलेलं असेल त्याप्रमाणे सगळं तसंच करू आम्ही आणि सगळ्यांना संधी देऊ, हेच मी या माध्यमातून सांगू इच्छितो.
आत्ताच नुकताच पार पडलेल्या खडवली बेहरे ग्रामपंचायतच्या सरपंच पदाच्या निवडणुकीत सरपंच गीता कडव यांची एकमताने बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी प्रथम त्यांचे अभिनंदन करतो. तसेच ठरल्याप्रमाणे राजीनामा देऊन आमच्या राऊतताई यांचे सुद्धा अभिनंदन करतो की ठरल्याप्रमाणे प्रत्येकाला संधी देण्यात आली आणि यापुढे बी देण्यात येईल आता पाटलांनी सांगितलं. खरोखरच असाच युतीचा झंझावात चालू राहील आणि सर्व सदस्यांना आम्ही एक विनंती करतो की कोणीही दुजाभाव न राखता सर्वांनी सरपंचांना सहकार्य करून पुढील कामांकरता सहकार्य करावा हीच मी विनंती करतो आणि सरपंचांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.